हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे. आज आपण बघतोय उन्हाळ्यातल्या काही वाक्य. सध्या चालू आहे उन्हाळा आणि उन्हाळा म्हणजेच इंग्लिशमध्ये आपण म्हणतो समर सीझन, उन्हाळ्याचा सीझन, उन्हाळ्याचा ऋतू. आणि त्याबद्दलची एक थोडीशी वाक्य सोपी साधी जी आपण रोज बोलू शकतो अशी आज आपण बघूया या उन्हाळ्या ऋतूविषयीची. ओके, करूया सुरुवात. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पहा, कारण शेवटपर्यंत ॲज युजल मी tips शेवटी सांगते तशा त्या आजसुद्धा सांगणार आहे आणि म्हणून व्हिडिओ माझे नेहमीच शेवटपर्यंत नक्की पहा. Let us begin, सुरुवात करूया. समर सीझन, समर उन्हाळा, सीझन ऋतू, उन्हाळ्याचा ऋतू. एप्रिल मे हे आपले उन्हाळ्याचे महिने आणि भयंकर उकडतं. जे काही होतं आपल्याला जे काही बोलायचं असतं मराठीतून ते इंग्लिशमधून कसं बोलायचं हे आज आपण बघूया. It's summer season. पहिला आधी it's summer season. It's full form it is summer season. हा समर सीझन आहे, हा उन्हाळ्याचा ऋतू आहे. The sun is shining brightly. The sun Surya, is shining चमकतोय, brightly प्रखरपणे, प्रखरपणे सूर्य चमकत आहे, कारण खूप उन्हाळा आहे म्हणून ब्राईट एकदम असा सूर्य चमकतोय. It is very hot today. आज खूप उकडतं आहे, खूप गरम होतं आहे. It is very hot today. सोपी वाक्य आहेत. It's hot and humid here. It's hot and humid here. परत it's, it is पूर्ण त्याचा फॉर्म. हॉट म्हणजे गरम आणि ह्युमिड म्हणजे दमट. हां, हिअर म्हणजे इथे. तर इथे कसं वातावरण आहे? खूप गरम आहे आणि खूप दमट आहे असं वातावरण आहे. असं जर आपल्याला म्हणायचं असेल तर हॉट अँड ह्युमिड, ह्युमिड म्हणजे दमट. I can't sit away from fan. हे आपण तर नेहमीच म्हणतो, फॅनपासून मी लांब बसूच शकत नाही आहे. हे जे मराठीतलं आहे ते सेम. I can't, कांटचा full form can not, I cannot, बसू शकत नाही अशा अर्थी. सीट म्हणजे बसणे, अवे म्हणजे लांब, दूर, फ्रॉम फॅन पंख्यापासून लांब मी बसूच शकत नाही आहे असं म्हणतो ते वाक्य इंग्लिशमध्ये. I am sweating a lot. खूप घाम येतो आहे. स्वेट म्हणजे घाम. I am sweating a lot. A lot म्हणजे खूप, मला खूप घाम येतो आहे. I am sweating a lot. I feel tired in such a weather. I feel tired, feel म्हणजे वाटतं, टायर्ड म्हणजे दमलेलं, इन सच म्हणजे अशा, वेदर म्हणजे अशा हवेत, अशा हवामानात मला खूप दमलेलं वाटतं. I feel tired in such a weather. मला दमलेलं वाटतं अशा हवामानात. आणि the children have summer vacation. मुलांना समर वेकेशन आहे, मुलांना उन्हाळ्याची सुट्टी चालू आहे. झाली साधी सोपी वाक्य. आज परत मी एकदा नेहमीसारखी वाचते, पटकन सगळ्या tips सांगते आणि मी आज थांबते. समर सीझन उन्हाळ्याचा ऋतू. It's summer season, हा उन्हाळ्याचा ऋतू आहे. The sun is shining brightly. सूर्य खूप प्रखरपणे चमकतोय. It is very hot today. आज खूप उकडतंय.
It's hot and humid here. इथे खूप उकाडा आणि हवा दमट आहे. I can't sit away from fan. मी पंख्यापासून दूर राहूच शकत नाही आहे, बसूच शकत नाही आहे. I am sweating a lot. मला खूप घाम येतो आहे. I feel tired in such a weather. अशा वेदरमध्ये, अशा हवामानात मला खूप दमलेलं वाटतं. The children have summer vacation. मुलांना समर वेकेशन लागली आहे, मुलांना उन्हाळ्याची सुट्टी लागली आहे. Tip number 1, it's full form it is. Tip number 2, hot and humid ही एक फ्रेज आहे, वाक्प्रचार आहे. हॉट अँड ह्युमिड म्हणजे उन्हाळा उकडतं असं गरम हवा आणि ह्युमिड म्हणजे दमट हवा. वाक्प्रचार idiom, hot and humid. Number 3, can't full form can not म्हणजे करू शकत नाही असं असतं तेव्हा cannot. Number 4, such a weather. हे जे वेदर आहे, WEA spelling बघा, WEATHER, weather म्हणजे हवामान. आणि जर आपण म्हटलं WHEATHER weather, त्या वेदरचा अर्थ जर तर अशा अर्थी तो वेदर असतो. हा वेदर याचा उच्चार वे वे वेदर, आणि तो जो WHEATHER जो असतो जर तर अशा अर्थी, त्याचं स्पेलिंग WHE, स्पेलिंगमध्ये फरक आहे, उच्चारात पण वे आहे तो आणि हा नुसता वे असा फरक आहे वेदरमध्ये. बस, मेन tips सगळ्या मी सांगितल्या, सांगण्यासारखं बरंच आहे पण आज मी इथे थांबते. परत आपण असेच भेटत राहू. व्हिडिओज नक्की माझे पाहत राहा. आवडले तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. Thank you very much for watching this video today. Bye.